नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे बटाट्याची भाजी. पुऱ्याबरोबर खाण्यासाठी स्पेशल बटाट्याची भाजी मी तयार केलेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं. तेल आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. बघा, पेस्ट पण आता व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायची. अशी फ्राय करून घ्यायची, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. आता कलर त्याचा चेंज झालेला आहे, व्यवस्थितरित्या भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. बघा, हा कांदा मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता कांदा पण ट्रान्सफर होईपर्यंत आपण हा कांदा भाजून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. अशा पद्धतीने हे व्यवस्थितरित्या अद्रक लसूणमध्ये कांदा पण व्यवस्थितरित्या आपण हे फ्राय करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. बघा, त्याचासुद्धा कलर आता थोडा थोडा चेंज होत आहे. आता बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. पहा, ट्रान्सफर दिसत आहे. आता व्यवस्थितरित्या फ्राय झाला कांदा. आता त्याच्यामध्ये हे टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. बघा, टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे थोडंसं तेल थंड झालेलं आहे, त्यामुळे मी थोडा गॅस मोठा केला. आपला मसाला हा रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हळद टाकली, त्याचबरोबर हे आपला घरचा काळा मसाला टाकून घेतला. तर ह्या भाजीला फक्त मी काळा मसाला टाकलेला आहे, दुसरा कोणताच मसाला मी टाकणार नाही. अशा पद्धतीने हे आपलं मसाला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे मीठ टाकून घेतलं. चवीनुसार मीठ आपल्याला जसं लागेल तसं तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. आता हा कांदा थोडासा बाजूला करून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकून घेतलं आणि त्याचबरोबर एक चमचा बेसन पीठ टाकलं. आता याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थितरित्या फ्राय झालेलं आहे. आता आपला मसाला रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हे बटाटे उकडून ठेवले होते. बटाट्याचे वरचं कवर काढलं आणि काप करून मी याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे, घातलेला आहे याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊ. तर हे सगळं व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला आपल्या फोडीला लागला पाहिजे अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी आता हे गरम केलेलं पाणी मी याच्यामध्ये ओतून घेत आहे. आता पाणी ओतलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया.
बघा अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे. किती आपली भाजी, आपला जो रस्सा आहे तो कसा एक जीव दिसतो, कारण आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळं आपला जो रस्सा आहे तो असा विखरल्यासारखा होत नाही, एक जीव होतो. त्यामुळं आपण थोडंसं बेसनचं पीठ टाकून घ्यायचं. चला आपली रेसिपी तयार झालेली आहे. आपण आता त्याच्यावर कोथिंबीर सर्व करून घेतलेली आहे. पहा आता थोडंसं मिक्स पण करून घेऊया. आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण आता प्लेट तयार करून घेऊया. आता प्लेटमध्ये मी भात लावून घेतला, हा जिरा भात केलेला आहे. तसंच मी एका वाटीमध्ये भाजी टाकून घेतलेली आहे आणि ह्या पुऱ्या लावलेल्या आहेत. पहा अशा पद्धतीने ही आपली प्लेट तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.